बेन तेरी राधा. पाऊस पण थोड्यासाठी यार, 10 मिनिटं थांब.
अरे कोचे निकली गाडी जाना तू. हा.
तर मित्रांनो, आपला वर्कआउट झालेला आहे पावसात, पण याच्या आधीचं काहीच शूट करायला भेटलं नाही. उद्यापासून आपण रेग्युलर टाकू. हां.
10-12 सेकंद.
तर जरा जास्तच आज पोटात कावं कसं तरी व्हायला लागलं. जरा 2 मिनटं बसले, परत आपल्याला रनिंग इथनं नॉनस्टॉप गेटपर्यंत करायची, कारण 2 आठवडे झाले की रनिंगच केली नाही. तर मित्रांनो, आपण आता पायपावर झोपलोय. व्यायामाचं म्हणजे जरा पाटणीला ताण पडेल म्हणून. आजचा मॉर्निंगचा वर्कआउट आफ्टर 2 आठवड्यानंतर, कारण 2 आठवडे झालं वर्कआउटच नाही. गावाला जा, पाऊस ये, तरी म्हणलं आता पाऊस असू नाही तर काय असू, पण रनिंग करायची म्हणजे करायची, कारण 15 दिवसात बदल झाला पाहिजे आपल्यात बास. तर आता आपण मस्तपैकी ध्यान करायला बसूया 5 मिनटे, मग त्यानंतर आपलं आजचा वर्कआउट सेशन कंप्लीट. तर मी एक एडिटर शोधतोय, म्हणजे माझे ब्लॉग शूट करायला, परत बाकीचे पण चॅनल त्यांना पण एडिटर पाहिजे. तर बघा कमेंटमध्ये सांगा कोणी असेल एडिटर. तर मित्रांनो, आपला आत्ताच व्यायाम झाला आहे, तर आपण आता निघूया घरी. तर चला.
तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो. तर जायला गेलो होतो तुम्ही माहितीच आहे रनिंगला. तर आत्ताच रनिंगला वरून आलोय. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो. तर जायला गेलो होतो तुम्ही माहितीच आहे रनिंगला. तर आत्ताच रनिंगला वरून आलोय.
तर मित्रांनो, पाऊस येतोय, पावसात आपण रनिंग करतोय आणि त्यात कारण 2 आठवडे झाले तुम्ही बघितलं असं असेल की आपण फिरायला जातो, इकडे जातो इथे, तर त्यामुळं पोलीस भरतीला घोडाच लागला 2 आठवडे झाले, कारण प्रॅक्टिसच झाली नाही. आणि त्यात आता पावसाने सुरुवात केली लवकर, अजून मे पण संपला नाही तोच पावसाने सुरुवात केली. आता हे आत्ता जंगल बघू शकताय, असं वाळलेलं सुकलेलं आहे. आणि अजून महिन्याने ते 1.5 महिन्याने अख्खं हिरवंगार असं असणार आहे, कारण 2 आठवडे झाले रनिंगच केली नाही. बघा आता वार आता पूर्ण वाळलेलं आहे आणि थोड्या दिवसांनी अजून महिन्याने पूर्ण हिरवंगार असं. मोर चाललेत, थांबा दाखवतो, कारण पावसाचं वातावरण झालंय. यार कुठे गेला मोर? आत्ता इथं होतं यार, हो का, आत्ताच होतं आणि गेलं.
सरला म्हणताय दुखत नाही सर, काय
तर आता मित्रांनो आपण चाललोय सिंगल बार डबल बार. सकाळी पण आपलं डबल सिंगल बार झालेला आहे. तर आता पाऊस खतरनाक येतोय, तर त्या पावसात आम्ही सिंगल बार आणि डबल बार मारायला चाललोय. तर हे आमच्या अकॅडमीमधली पोरं आहेत. तर आजची खतरनाक भावांनो की पाय एकदम लाल लाल भडकी झाली.
सेम.
<laughs> यायला सगळे केस वल्ले झाले आजचे. तर आपला आजचा वर्कआउट झालेला आहे कंप्लीट. आता चाललोय आपण घरी.
अशी लाईन आणि टच करायचं, याला टच करून परत.